मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज आपण करणार आहोत Shahi tukara. फक्त 50 रुपयामध्ये Shahi tukara घरी कसा करायचा ते सांगते आहे. आणि पुन्हा खूप वेळ लागत नाही, 5 ते 10 मिनिटामध्ये सहज तयार करू शकतो आपण. कोणी पटकन गेस्ट आलं, वरण भात भाजी पोळ्या आणि Shahi tukara 5 मिनिटात डिझर्ट तयार होतं. चला तर मग रेसिपीकडे वळूयात. हे छोटं पॅकेट आहे 15 रुपयाचं. छोटे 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 ब्रेड आहे छान. आता याचे आपण काप करून घेऊया. ते स्लाइस नाही घ्यायचं वरचं. आता बघा, हे छान फ्रेश आहे ब्रेड, मस्त. बघा असं काप करून घ्यायचं मस्त छान. चल बघा, एक छोटंसं गंज घेतलंय मी आणि अर्धा ग्लास पाणी आणि एक वाटीभर साखर घालायची. बघा गॅस चालू करून दिलेली. हा विलायची चांगली चांगली खराब होते. एक वेलची फोडून टाकली आणि इकडे बघू शकता मी घेवर केलेलं त्याचं हे तेल आहे उरलेलं. आता आपण जे हे ब्रेडचे स्लायसेस केले होते हे फ्राय करणार आहोत याच्यामध्ये. छान गोल्डन ब्राऊन होऊ द्यायची याला.
बघा छान गोल्डन ब्राऊन झाले आहे, असेच आपल्याला पाहिजे. आता दुसरे ठेवायचे, दुसरे टाकायचे आणि अशा प्रकारे सगळेच ब्रेडचे तुकडे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. बघा छान मस्त उकळलेली आहे चाशणी आता, बघू शकता व्हायची आहे आता. तरी एकदा आपल्याला एक 5 मिनटं पुन्हा ठेवावं लागेल. बघा जवळपास 2 ग्लास दूध आहे हे. आणि आता आपल्याला छान उकळी येऊ द्यायची. बघा बघू शकता चाशणी आता आपली झालेली आहे. बघा हां, इकडे बघा मी हे घेतलेलं कस्टर्ड पावडर आणि थोडंसं पुन्हा घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी पाणी घालू शकता किंवा दूध घालू शकता. आणि छान मिक्स करून याची स्लरी करून घ्यायची आता आपल्याला. बघा दुधाला छान अशी उकळी आलेली आहे आणि आता स्लरी पण करून तयार आहे आपली. हे टाकायची इथे. बघा सगळं छान मिक्स झालंय. थोडंसं हलकीशी साखर टाकायची, जवळपास 2 ते 3 चमचे. छान विरघळू द्यायची. आणि इकडे पूर्ण आपले काप तळून तयार आहे. छान अशी चाशणी टाकायची, ही शुगर सिरप टाकायची.
बघू शकता सगळं टाकून झालेलं आहे. बघा छान झालंय. थोड्याच वेळात नरम होऊन जाते ते पुन्हा. आता हे आपलं तयार आहे, तुम्ही बघू शकता. हे याच्यावरती टाकायचं आपल्याला. बघा, आणि आता बदामाचे तुकडे, तुम्ही पिस्ता टाकू शकता, बदाम टाकू शकता, काजू टाकू शकता. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे तुम्ही ते घालू शकता यामध्ये. मी फक्त बदामच घालते आहे कारण माझ्याकडे अवेलेबल नाही आहे आता. बघा, आणि आता आपल्याला कळीनी, तुमच्याकडे सुकवलेला गुलाब असेल, तुमच्याकडे जर सुकवलेला गुलाब जर असेल ना तुम्ही ते घालू शकता. खूप छान फ्लेवर उतरतो याच्यामध्ये.